टी आर एफ म्हणजे काय? टी आर एफचा अर्थ होतो the resistant front. लष्कर ए तोयबाचीच ही एक ब्रांच आहे आणि यामध्ये लोकल दहशतवादी म्हणजे काश्मीरचे युवक जास्त असतात असं म्हटलं जातं. परंतु जो कालचा जो हल्ला झाला त्यामध्ये सगळे पाकिस्तानी होते, कारण पाकिस्तानला वाटतं की जे काश्मीरी युवक आहेत ते पुरेसे हिंसक नाही आणि हिंसा करण्याकरता त्यांना गरज आहे पाकिस्तानमधल्या कडव्या दहशतवाद्यांची. तर टी आर एफ फक्त नाव झालं, परंतु दहशतवादी मात्र पाकिस्तानचेच असतात. दुसरी गोष्ट अशी की आता आपण याचा बदला कसा घेणार आहोत? बदला घेण्याकरता अनेक उपाय आहेत, राजकीय उपाय आहेत, बायलॅटरल उपाय आहेत, जगाच्या लेव्हलला उपाय आहेत. परंतु आपण जर फक्त मिलिटरी उपायाचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसतं की आपण जसा सर्जिकल स्ट्राईक केला होता उरीनंतर तसा स्ट्राईक होऊ शकतो, किंवा पुलवामानंतर जसं एअरफोर्सचा अटॅक केला होता तसं केलं जाऊ शकतं, किंवा याच्याशिवाय आपल्याकडे अनेक शस्त्र आहेत, क्षेपणास्त्रांचा फायर करून आपण पाकिस्तानी सैन्याचं नुकसान करू शकतो, आपण तोफखान्याचा वापर करून पाकिस्तानी सैन्याचं नुकसान करू शकतो, आपल्याकडे इतर मोठी आधुनिक शस्त्र आहे त्यांचा वापर करून एल ओ सीवरती जे पाकिस्तानी सैन्य आहे त्यांचं नुकसान करू शकतो, किंवा गरज पडली तर पाकिस्तानमध्ये जाऊन एल ओ सी क्रॉस करून पाकिस्तानची पिकेट्स, पाकिस्तानचा काही भाग हा कॅप्चर करू शकतो. पण उद्देश सगळ्यांचा असा असेल की पाकिस्तानी सैन्याचं नुकसान करायचं. पद्धती अनेक आहेत, त्याचं विश्लेषण केलं जाईल आणि नेमकी पद्धत वापरली जाईल.